नमस्कार, Swapnil Crime Talksमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेची सुरुवात होते उत्तर प्रदेशच्या सहारनपूर जिल्ह्यामधून. या सहारनपूर जिल्ह्यामध्येच उलावना नावाची एक कॉलनी आहे आणि या कॉलनीमध्ये राहणारा मनीराम सिंग. या मनीराम सिंगकडे दोन कपड्यांची दुकाने असतात. दोन्ही दुकानांवरती नोकर चाकर ठेवलेले असतात आणि या दुकाना खूप चांगल्या पद्धतीने चालत असतात. या दोन्ही कापड दुकानांमधून हा मनीराम महिन्याला सत्तर ते ऐंशी हजार रुपये कमवत होता आणि अशा प्रकारे या मनीरामचं कुटुंब सर्व काही सुरळीत सुरू होतं. सर्व कुटुंब आनंदात नांदत होतं. या मनीरामची एक मुलगी देखील होती जिचं नाव होतं प्रियंका. प्रियंकाचं वय तेवीस वर्ष होतं, मात्र हिचं अजूनपर्यंत लग्न झालेलं नव्हतं, कारण या मुलीचं उच्च शिक्षण सुरू होतं आणि या मुलीला चांगलं शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावरती उभं राहण्याची जिद्द होती. दुसऱ्या बाजूला मनीरामच्या घरी एक कुत्रा देखील होता. त्या कुत्र्याचं नाव या मनीरामने जॅक ठेवलेलं होतं. हा कुत्रा मनीरामला सात महिन्यांपूर्वी त्याच्या दुकानासमोरच भेटला होता आणि तेथून त्याने त्याला उचलून घरी आणला होता. त्याला चांगल्या प्रकारे खाऊ पिऊ घालून मोठं केलं होतं आणि अशा प्रकारे हा जॅक नावाचा कुत्रा मनीरामच्या घरासमोरच बांधलेला असायचा, कारण हा कुत्रा जर मोकळा सोडला तर तो त्याच्या घरी कोणालाही येऊ जाऊ देत नव्हता. कोणी अनोळखी व्यक्ती जर आलं तर त्याला मात्र चावल्याशिवाय हा कुत्रा राहत नव्हता. मात्र त्याच्या कुटुंबासाठी हा कुत्रा खूप प्रामाणिक होता आणि अशा प्रकारे या कुत्र्यावरती देखील त्या कुटुंबाचं खूप प्रेम होतं. खास करून या मनीरामची जी मुलगी होती प्रियंका, या मुलीचं या कुत्र्यावरती खूप प्रेम होतं. आणि अशाच प्रकारे वेळ जात होती. मनीरामची जी मुलगी होती प्रियंका, ही खूप अभ्यास करत होती. तिचं शिक्षण पूर्ण झालं होतं, मात्र तिचं आता एकच स्वप्न होतं की तिने एखाद्या स्कूलमध्ये टीचर बनावं आणि त्यासाठी ती खूप प्रयत्न करत होती, रात्रंदिवस अभ्यास करत होती. असा तसा सहा महिन्यांचा कालावधी केल्यानंतर या मुलीच्या प्रयत्नांना यश मिळालं आणि या मुलीला राहत्या शहरामध्येच एका सरकारी स्कूलमध्ये एक टीचरची नोकरी मिळाली आणि अशा प्रकारे ही प्रियंका देखील खूप खुश झाली. आणि आता ही प्रियंका सकाळी आठ वाजता स्कूलसाठी जायची आणि दुपारी तीन ते चार वाजता घरी निघून येत होती. अशा प्रकारे सर्व काही सुरळीत चालू झालं होतं. रविवारचा सुट्टीचा दिवस असतानाही प्रियंका घरीच राहिली होती आणि तिचे वडील मनीराम हे दुकानवरती गेले होते. या प्रियंकाच्या शेजारी राहणारा एक मुलगा होता करमवीर. हा करमवीर या प्रियंकाला आधीपासूनच खूप पसंत करत होता.
आणि हा करमवीर या निमित्ताने प्रियंकासोबत बोलण्याच्या निमित्ताने, तिला बघण्याच्या निमित्ताने वारंवार यांच्या घरी येत जात होता. आणि नेमकी ही प्रियंका ज्या दिवशी घरी होती, मनीराम दुकानवरती गेलेला होता, त्याचवेळी हा करमवीर त्यांच्या घरी आला आणि त्या करमवीरने बघितले की प्रियंका आतमध्ये एकटीच आहे आणि तिचे वडील दुकानवरती गेलेले असतील. आणि अशा प्रकारे हा करमवीर प्रियंकाकडे आला, तिच्यासोबत गप्पा गोष्टी मारू लागला आणि त्यानंतर काही वेळ गेल्यानंतर हा करमवीर त्या प्रियंकाला म्हणू लागला की मी तुला खूप दिवसांपासून पसंत करतो, तुझ्यावरती खूप प्रेम करतो, मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे, फक्त तू हो म्हण. मात्र ही प्रियंका त्याला स्पष्ट नकार देते. ही प्रियंका त्याला म्हणते की तू आमचा शेजारी आहे आणि शेजारी राहतो या नात्याने मी तुला भाऊ मानते, त्यामुळे तू माझा नाद सोडून दे आणि येथून चालल्या जा. आता या करमवीरचे खूप वर्षांपूर्वीचे स्वप्न जणू काही तुटले होते प्रियंकाचे हे असे बोल ऐकून. त्यामुळे हा करमवीर खूप चिडून जातो आणि त्याचं सर्व स्वप्न धुळीला मिळालं असं त्याला वाटतं आणि त्यामुळे हा करमवीर संधीचा फायदा घेण्याचं ठरवतो. त्या घरामध्ये दुसरं कोणीही नव्हतं, प्रियंका एकटी होती. त्यामुळे हा करमवीर प्रियंकासोबत छेडखानी करू लागतो आणि जसा तो तिच्यासोबत छेडखानी करतो तशी ही प्रियंका मोठमोठ्याने जोरजोरात ओरडू लागते आणि तिच्या या अशा ओरडण्याने हा करमवीर घाबरून जातो आणि तेथून पळ काढतो. असा तसा तो दिवस पूर्ण जातो. संध्याकाळ होती. संध्याकाळ झाल्यानंतर प्रियंकाचे वडील मनीराम सिंग घरी येतात आणि ते जसे घरी येतात तशी ही प्रियंका टीचर सर्व कहाणी तिच्यासोबत घडलेली, करमवीरने तिच्यासोबत केलेलं सर्व कृत्य ही वडिलांना सांगते. आता मनीरामला देखील खूप राग येतो आणि मनीराम विचार करतो की जर मी त्या करमवीरसोबत भांडायला गेलो तर कदाचित संपूर्ण लोकांना ही घटना माहीत होईल आणि सर्व लोकांना कळाल्यावरती इज्जत आपलीच जाईल, कारण आपली मुलीची बाजू आहे. त्या अनुषंगाने हा मनीराम विचार करतो की आता मुलीचं वय भरपूर झालं आहे, तिचं शिक्षण पूर्ण झालं, तिला नोकरी लागली आहे, त्यासाठी तिला एखादा चांगला वर बघून तिचं लग्न लावून देऊ. आता हा मनीराम सिंग दुकानवरती कमी लक्ष घालत होता आणि तिच्यासाठी एक मुलगा बघण्यासाठी धावपळ करत होता. बरेच दिवस त्याने इकडे तिकडे फिरल्यानंतर, चौकशी केल्यानंतर एक मुलगा मनीरामला आवडतो. त्या मुलाचं नाव कपिल असतं. कपिल हा खूप उच्च शिक्षित असतो. तो एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करत असतो. मात्र त्याचं पेमेंट साठ ते सत्तर हजार रुपये महिना असतं. त्यामुळे मनीरामला सर्व गोष्टी आवडतात आणि एक दिवस त्या कपिलला तो त्याच्या घरी बोलावून घेतो. कपिल जसा मनीरामच्या घरी येतो तेव्हा प्रियंका कपिलला बघते, कपिल प्रियंकाला बघतो. दोघेही एकमेकांना पसंत करतात आणि यांचं लग्न जमवण्याचं ठरवतात. आणि चांगला मुहूर्त पाहून वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या दोघांचंही लग्न लावून देण्यात येतं. आता यांचं लग्न झाल्यानंतर प्रियंका आणि कपिल हे त्यांच्या घरी एकटे राहू लागतात. ते दोघेही खूप खुश असतात, कारण नवीन लग्न झालेलं असतं. कपिल हा प्रियंकाच्या शहरामध्येच राहणारा असल्यामुळे प्रियंकाला खूप सोयीचं झालं होतं, कारण तिला कपिलच्या घरून देखील तिच्या स्कूलला सहज जाता येत होतं. तिच्या वडिलांच्या घरून स्कूलचं जेवढं अंतर होतं तेवढंच कपिलच्या घरून होतं. त्यामुळे सर्व काही सुरळीत झालं होतं. प्रियंका खूप खुश होती. आणि अशा प्रकारे हा कपिल त्याच्या जॉबसाठी त्याच्या वेळेवरती जात होता आणि ही प्रियंका देखील तिच्या वेळेनुसार स्कूलला जात होती. असा तसा एक महिन्याचा कालावधी गेला. बावीस मे दोन हजार पंचवीसचा दिवस होता. सकाळचे आठ वाजले होते. आता ही प्रियंका स्कूलसाठी निघाली होती. घरापासून एक दोन किलोमीटर अंतरावरती स्कूटी घेऊन गेल्यानंतर या प्रियंकाचा जोरदार ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट इतका भयानक होता की प्रियंका जागेवरतीच बेशुद्ध झाली होती. तिला आसपासच्या लोकांनी तेथून उचलून एका जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. तिच्यावरती उपचार सुरू झाले होते. असं तसं एक तासानंतर रामसिंग आणि कपिलला ही बातमी कळाली होती. ते देखील धावपळ करत त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचले होते. प्रियंकावरती उपचार सुरू असताना हा कपिल डॉक्टरांजवळ गेला होता. डॉक्टर या कपिलला सांगू लागले की आता प्रियंका आधीसारखी दिसणार नाही, कारण तिच्या चेहऱ्यावरती खूप डॅमेज आले आहे. तिचा चेहरा पूर्णपणे खराब झाला आहे. तिचं नाकाचं हाड देखील मोडलं आहे. जेव्हा कपिल आणि रामसिंग डॉक्टरांकडून हे ऐकतात तेव्हा दोघेही खूप निराश होतात, दुःखी होतात. आणि अशाच प्रकारे तिची ट्रीटमेंट चालू असते. लगभग एक महिना झाल्यानंतर त्या प्रियंकाला त्या हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्यात येतो. प्रियंकाला डिस्चार्ज मिळाल्यानंतर कपिल तिला त्याच्या घरी घेऊन येतो आणि असं तसं सर्व काही ठीक होऊ लागतं. प्रियंका हळूहळू बरी होऊ लागते. मात्र कपिलला प्रियंका आता आवडत नाही, कारण ती दिसायला पूर्वीसारखी दिसत नव्हती. तिचा चेहऱ्यामध्ये डॅमेज आलं होतं, तिच्या नाकाचं हाड टिचलेलं होतं. त्यामुळे कपिलला तिला कुठे शहरामध्ये घेऊन जायला देखील लाज वाटत होती. जर कपिल आणि त्याची पत्नी प्रियंकाला त्याच्या मित्रांनी सोबत बघितलं तर मित्रांची त्यांच्याकडे बघण्याची नजर ही जरा वेगळीच वाटत होती. त्यामुळे हा कपिल त्रस्त राहू लागला होता, परेशान झाला होता.
आणि हा कपिल आता निर्णय घेऊन टाकतो की प्रियंकाला आता डिवोर्स देऊन टाकायचा. आणि असा तसा एक महिना जातो आणि या एक महिन्यानंतर हा कपिल प्रियंकाला डिवोर्स देऊन टाकतो. आता प्रियंका पुन्हा तिच्या वडिलांकडे रामसिंगकडे येऊन राहू लागते. कपिलने प्रियंकाला डिवोर्स दिला होता. हा प्रियंकासाठी खूप मोठा धक्का होता. प्रियंकाचं त्या ॲक्सिडेंटमुळे जणू काही आयुष्यच उद्ध्वस्त झालं होतं. प्रियंका या घटनेमुळे खूप चिडचिडी बनून गेली होती. ती कोणासोबतही चांगलं बोलत नव्हती. तिच्या डोक्यामध्ये नेहमी टेन्शन राहत होतं. ती नेहमी हाच विचार करत होती की तो ॲक्सिडेंट झाला आणि माझं आयुष्य बर्बाद झालं. तिचा वडील रामसिंग देखील खूप परेशान होता, दुःखी होता, त्रस्त होता. कारण मुलीचं एवढं सर्व सुरळीत चालू असताना असं वाईट घडलं होतं. रामसिंग विचार करत होता की आता हिच्यासोबत लग्न पण कोण करेल आणि अशा प्रकारे सर्व घर हे टेन्शनमध्ये राहू लागलं होतं. प्रियंका डिप्रेशनमध्ये होती. मात्र प्रियंकाचा शेजारी राहणारा जो करमवीर होता तो करमवीर आत्ता देखील प्रियंकाला तितकाच पसंत करत होता. आणि प्रियंका जशी वडिलांच्या घरी येऊन राहू लागली होती तसा हा करमवीर देखील अगोदरच्या सर्व गोष्टी विसरून त्यांच्या घरी येणं जाणं सुरू केलं होतं. आणि असंच एक दिवस पुन्हा हा मनीराम सिंग जेव्हा दुकानवरती गेलेला होता तेव्हा हा शेजारी करमवीर त्या प्रियंकाकडे आला होता. त्याने बघितलं की मनीराम सिंग दुकानवरती गेलेले आहेत, कुत्रा जॅक बाहेर बांधून ठेवलेला आहे आणि आतमध्ये प्रियंका एकटीच आहे. जसा करमवीर प्रियंकाकडे जातो, सुरुवातीला तिच्यासोबत हसून गप्पा गोष्टी करू लागतो. काही वेळ झाल्यानंतर हा करमवीर प्रियंकाला म्हणतो की प्रियंका, मी तुला आत्ता देखील तितकंच पसंत करतो जितकं अगोदर करत होतो. भलेही तुझं लग्न झालं होतं आणि तुझ्यासोबत त्यानंतर खूप मोठा ॲक्सिडेंट झाला, तुझा चेहरा कुरूप झाला, पण तरी देखील मी तुझ्यावरती आत्ता पण तेवढंच प्रेम करतो जे आधी करत होतो आणि मी तुझ्यासोबत लग्न करायला देखील तयार आहे. मात्र आधीच टेन्शनमध्ये असलेली ही प्रियंका जेव्हा त्याचं हे बोलणं ऐकते तेव्हा ती खूप चिडून जाते आणि ती या करमवीरला म्हणू लागते की तुला मी अगोदरच सांगितलं होतं की तू फक्त माझा शेजारी आहे आणि मी तुला भाऊ मानते, तुझा आणि माझा काही संबंध नाही. तुला जर असं बोलायचं असेल तर आमच्या घरी येत नको जाऊ. आणि या अशा प्रकारे दोघांमध्ये वाद सुरू झाला आणि या करमवीरला देखील या मुलीचा खूप राग आला. आणि अशा प्रकारे करमवीरने विचार केला की आता घरी कोणीच नाही आहे, मी आता हिला सोडणार नाही. आणि अशा प्रकारे हा करमवीर त्या प्रियंकासोबत जोर जबरदस्ती करू लागला. तिला बेडरूममध्ये फरफटत घेऊन गेला, तिला तेथे ढकललं आणि तिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न त्याचा सुरू होता. मात्र या प्रियंकाने कसंबसं त्याच्या तावडीतून सुटली आणि जशी ती त्याच्या सावडीतून सुटली तसं तिने कुत्रा जॅकला बांधलेलं होतं त्या कुत्र्याजवळ जाऊन त्या कुत्र्याला सोडून दिलं. कुत्रा जसा तेथून सुटला तसा तो करमवीरचे लचके तोडू लागला. करमवीरच्या पायांना चावे घेऊ लागला. करमवीरच्या पायांतून रक्त वाहू लागलं. करमवीरला काही केल्या तो कुत्रा जॅक सोडत नव्हता. आता मात्र करमवीर हा ओरडत ओरडत तेथून कसाबसा बाहेर निसटला होता आणि अशा प्रकारे तो संपूर्ण दिवस गेला. दुसरा दिवस उगवला. प्रियंका उठली. जशी ती बाहेर आली तसं तिने जॅककडे बघितलं तर तो जो कुत्रा होता जॅक, तो मरून पडलेला होता. आता प्रियंकाला त्या जॅककडे बघून खूप वाईट वाटलं आणि तिने डायरेक्टली संशय त्या करमवीरवरती घेतला, कारण तिला आठवलं की कालच या कुत्र्याने त्याला चावा घेतला होता आणि त्यामुळे कदाचित करमवीरनेच हे कांड केलं असावं. आणि लगभग अकरा वाजेच्या दरम्यान ही प्रियंका जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचली आणि पोलिसांना सांगितलं की आमच्या एका शेजाऱ्याने आमच्या कुत्र्याला मारून टाकलं आहे. त्यावरती पोलिसांनी जेव्हा ऐकलं की कुत्र्याचा मॅटर आहे तेव्हा पोलिसांनी दुर्लक्ष केलं. पोलीस म्हणाले की या फंद्यामध्ये तुम्ही पडू नका, कुत्र्याला कोणी मारलं हे माहीत नाही, त्याला नक्की कोणी मारलं आहे की तो आजारी होता हेही माहीत नाही आणि तुम्ही ज्या व्यक्तीचं नाव घेत आहात त्याच्याविरुद्ध कसलाही पुरावा नाही, त्यामुळे हा विषय तुम्ही येथेच सोडून द्या. आणि अशा प्रकारे ही प्रियंका पोलीस स्टेशनमधून खाली हाताने परतली होती. पोलिसांनी या घटनेकडे दुर्लक्ष केल्यामुळे या घटनेचा परिणाम खूप भयंकर होणार होता. आधीच प्रियंकाच्या जीवनासोबत फार वाईट झालं होतं आणि आता तिचा कुत्रा देखील तिला सोडून गेला होता. त्यामुळे त्रस्त झालेली ही प्रियंका चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी असा निर्णय घेते ज्यामुळे खूप वाईट घडते. ही प्रियंका कुठून तरी विषारी औषधाचा बंदोबस्त करते. ती छान प्रकारे गोड खीर बनवते आणि ती खीर घेऊन करमवीरच्या घरी जाते. करमवीरच्या घरी जाते तेव्हा बघते की घरी करमवीर आणि त्याचे वडील वगैरे दुसरं कोणीही नाही. मात्र करमवीरची आई मानसी देवी त्याच्या घरीच होती. जशी मानसी देवी विचारते तसं प्रियंका सांगते की मी करमवीरसाठी स्पेशल ही खीर बनवून आणली आहे. मानसी देवी देखील खुश होते. ती खीर घेते आणि त्यानंतर खीर पोहोच केल्यानंतर ही प्रियंका घरी निघून येते. जशी हळूहळू संध्याकाळ होते, संध्याकाळच्या वेळी करमवीर आणि या मानसी देवीचा पती रविदत्त घरी येतो आणि त्यानंतर ही मानसी देवी यांना तिघांनाही जेवणासाठी घेते. ती करमवीरला ती खीर वाढते आणि तिच्यासाठी देखील थोडी खीर भांड्यात वाढते.
रविदत्तलाही ती खीर देत असते, मात्र रविदत्तची तब्येत थोडी खराब असते, त्यामुळे रविदत्त खीर घेण्यास नकार देतो आणि अशा प्रकारे ते जेवण करतात. करमवीर पूर्ण खीर संपवून टाकतो, मानसी देखील खीर खाते आणि जेवण झाल्यानंतर अर्ध्या ते पाऊण तासानंतर या करमवीरला उलट्या होऊ लागतात. रविदत्त हे बघून खूप घाबरून जातो. मानसी देवीची देखील तब्येत खराब होऊ लागते आणि यानंतर हा रविदत्त एक कारचा बंदोबस्त करतो आणि या दोघांनाही घेऊन जवळच्या हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर यांच्यावरती तातडीने इलाज सुरू होतो. मात्र दीड ते दोन तासांमध्ये करमवीर आणि मानसी देवी दोघांचाही मृत्यू होतो, कारण ते जे औषध होते ते खूप विषारी औषध होते. आणि अशा प्रकारे डॉक्टर तेथे पोलिसांना बोलावून घेतात आणि पोलीस आल्यानंतर हा रविदत्त त्यांना संपूर्ण घटना सांगतो की प्रियंका टीचरने ती खीर आमच्या घरी आणून दिली होती. आणि अशा प्रकारे पोलिसांना सर्व समजतं. पोलीस या प्रियंका टीचरच्या घरी जातात आणि तिला तेथे महिला पोलीस निरीक्षक अरेस्ट करतात आणि पोलीस स्टेशनला घेऊन जातात. पोलीस स्टेशनला घेऊन गेल्यानंतर ही प्रियंका सहजासहजी आपला गुन्हा कबूल करत नाही, मात्र जेव्हा तिला पोलिसी खाक्या दाखवण्यात येतात तेव्हा ती तिचा सर्व गुन्हा कबूल करते आणि पोलिसांना सांगते की त्यांनी माझ्या कुत्र्याला मारले होते असा माझा संशय होता, म्हणून मी त्यांना मारण्याचं ठरवलं होतं आणि त्या खिरीमध्ये विषारी औषध मिक्स केलं होतं. पोलीस या प्रियंका विरुद्ध चार्जशीट तयार करतात आणि तिला जेलमध्ये टाकतात आणि या प्रियंका विरुद्ध मुकदमा जारी केला जातो. आता ही गोष्ट भविष्यात समजेल की कोर्ट या प्रियंकाला कोणती शिक्षा सुनावते. मात्र या घटनेमध्ये प्रियंकाची खूप मोठी चूक होती, कारण ही गोष्ट सिद्ध पण झाली नव्हती की कुत्र्याला नक्की कोणी मारलं आहे. तरी देखील फक्त संशयापोटी या प्रियंकाने हा मोठा कट रचला होता आणि त्यामुळे दोन जणांची हत्या झाली होती. त्यामुळे म्हणतात की संशयाचं भूत हे अजिबात चांगलं नसतं. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा नाही, तर आपणास जागरूक करण्याचा आहे. समाजात अशा घटना घडतात त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच सत्य घटना Crime Story नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.